एक मिनिट तुम्हाला असू दे तरी. हाय. चला, आ, कसली दिसायला चष्मा घालते. Pink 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 pink. नमस्कार सोलापूरकरांनो, तर आज आम्ही चाललो सयाजीराजे वॉटर पार्कला. तर आम्ही इथं जयशंकरमध्ये चहा पिण्यासाठी थांबलो होतो, कुंदा चहा, कारण इथलं फेमस आहे. ते न पिता तर आम्ही जाऊ शकत नाही, त्यामुळं आम्ही इथं पिऊन आता निघालो. चला बघू. तर गाईज, मी असं उसनंपासनं मागून जरा गॉगल घेतले, तर मला असं हुडहुड दबंग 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 अशा रीतीने गॉगल थोड्या वेळेसाठी घेतलेलं होतं, ते वापस घेण्यात आलं. आता नाही घालू शकत मी. गाईज, आम्ही इथं पोहोचलाव सयाजीराजे दिसायला की नाही? हा हा, तर आम्ही पोहोचलाव इथं. एक मिनिट. तर गाईज, आम्ही इथं पोहोचला सयाजीराजे वॉटर पार्कला. तर इथं भरपूर जण बसलेत, बघू शकता. पार्किंग पशी आम्ही बसलो. हा, तर आमचे काही टीम मेंबर्स यायचे आहेत, तर आम्ही इथं वेट करत आहे, कारण इथं सावली आहे म्हणून. काय बेसिक बेसिक गोष्टी सांगते मी तुम्हाला, असू दे तरी पण ऐका माझी गोष्टी तुम्ही. <laughs> माझ्या गोष्टीवर हसू आलं तरी पण सांगा, नाही आलं तरी बी सांगा. हसू आलं तर हसा, चांगली गोष्ट आहे,
दात दाखवा, पण दात दाखवा.
पण दात दाखवा. हसणं चांगलं असतंय शरीरासाठी, तर हसत जावा, मजा करत जावा, लाईफ एन्जॉय करा, कारण आज आहे उद्या नाही या.
आयुष्य वाढतंय. हसलं तर आयुष्य वाढतंय, हसलं की आयुष्य वाढतंय.
हसलं तर आयुष्य वाढतंय, हा हसलं तरी पण आयुष्य धोक्यात येतंय हो. लय हसलं तरी पण म्हणजे असं हे होईल ना, तर असं आहे गाईज. तर गाईज गाईज आपल्या Solapur चा एक पोरगा कुठं हरवलाय कळना झालं, मला टेन्शन यायला लागलंय उगं.
गाईज
गाईज गाईज करून व्हिडिओ करत होतो. तर हा पुढचे व्हिडिओ, हा पुढचा व्हिडिओ नेक्स्ट म्हणजे नेक्स्ट ह्याच्यामध्ये क्लिपमध्ये.
गाईज ही आहे. गाईज गाईज मध्ये मध्ये
चला बघू आपण आत काय काय आहे. फायनली आपली टीम मेंबर आलेली आहे. मागं बघू शकता तिकडे ट्रिप्सी आली आहे. जर ट्रॅफिकवाला हे जर माझं ब्लॉग बघत असेल त्या ट्रिप्सी तिघांना पण पकडा आणि त्यांच्याकडे लायसन आहे का नाही ते पण विचारा.
जाऊ की परत घेऊन.
या, हे बघा त्यांनी कसं आले ट्रिप्सी.
चला की निघायचं आहे, अजून कोणाची वाट बघायला?
या, तर मी आज जाऊ. चला आता, चला. हाय भाई, इथं भाई भाई म्हणा लागले, काय किंमतच नाही या भाई भाईंला. भाई
मी ब्लॉक करावं, मला घेऊन ब्लॉक मध्ये.
भाई लय कष्टाने आले उन्हात, मला कसं तर व्हायला लागलंय, काळं पडलेत.
काळा पडलो, काळा काळा काळा.
मी ह्यांना कसली दिसायला चष्मा घालते. हा आता जरा बरं वाटायलंय. गाईज लक्ष देऊ नका, बोलण्याकडे लक्ष द्या. लांबून लांबून इथं फॅमिली आली आहे सयाजीराजे वॉटर पार्कला, कारण भरपूर एन्जॉयमेंट होणार आहे इथं. तर गाईज ना काल असं प्लॅन ठरलं होतं की आम्ही वेट अँड जॉयला जाणार आहे, तर मला ह्यांनी तसं म्हणून इथं सयाजीराजे वॉटर पार्कला आणलेत. असो काय काय पाणी जिथं तिथं आहेच. गॉड, मला वाटत नाही मी Solapur ची पोरगी आहे.
चला.
ओ ओ इधर से जाएंगे, चलो. शूज घाण होतील की माझे. आवाज बघा हे गाईज, आम्हाला मला वाटत नाही मी Solapur ची पोरगी आहे, पण मी हाय Solapur ची. कसली दिसते बघा की.
आपले भरले का हो?
अ, आण. मला घेऊन आण.
हो माझं खरं खरं तर हसणं निघालं इथं व्हिडिओ मध्ये.
बोललो की आता.
ह्यांनी पण आमच्या सोबत आलेत, पण ह्यांनी ह्यांच्या धुंदीतच आहेत, काय कळना झालंय मला तर. तर आम्ही इथं एंट्री केल्यावर आम्हाला सिक्युरिटी गार्ड थांबवले, तर आपले सर इथं गेलेत. हो अदर फॅमिली मेंबर परत थांबवलं गेलं आहे. आम्हाला दुःख व्हायला या गोष्टीचा की आम्हाला सारखं सारखं थांबवावं लागले. आमचं तोंड बघा, अरे हा आमचं तोंड बघा.
ते काय कोण खाता का आपल्यात?
Hello, thank you thank you, आमचं सत्कार केलं.
कोण आहे शिलेदार?
Thank you thank you thank you.
शिलेदार भालेदार. हो, वाईट कमेंट होते. शिलेदार भालेदार.
मी असे एवढे येडेपणा करायला लागले की असं कुठल्या तर असं झाडाला धन्यवाद आट काय म्हणते आपटते.
फाशी घेणार.
<laughs> जर माझ्या शब्दाचे काही चुकले असतील ना बोल, तर तुम्ही समजून घ्या. पोरगी लहान आहे. तुम्हाला वाटते मी Solapur चे?
पोरगी लहान आहे पण खूप महान आहे.
तुम्हाला वाटते महान?
तुम्ही जाऊ नका. हो हो का तिथं
कुठे कुठे? इथे इमानमध्ये बसवण्यासाठी इमान ठेवलेले आहेत, तर आम्ही इमानात बसत नाही, आम्हाला रिस्क नाही घ्यायचं, तर आम्ही निघतो इथून.
ब्लॉग सुद्धा करू देत नाहीत, फोन पडतोय माझा आता. तर ये आम्हाला गेट दिसला सयाजीराजेचं. काय को रिएक्ट करने का इतना.
हा करतो नंतर ना आपलं
सी
ऑन करतो ना.
या यप गाईज, सी आम्ही पोचलो सयाजीराजेला.
घ्या जे जे भेटते ते घ्या.
आपण
आला आला त्याने आला आला.
जरा
नको.
तुम्ही अनेक अनेक
मम्मी मम्मी मारा लागले. मम्मा कुठची मम्मी आहे यातली माझी?
ओ काकू, तुमच्या पोरला सांगा वाजवतो बघा.
तर आपली टीम मेंबर मधले रोहित सर.
हाय भाई लोग.
हाय भाई लोग, मैं भी हाय बोले. ये क्या कर रहे हैं, ये क्या कर रहे हैं वो?
कुठं नाही तसं ना अनेक.
रडाओरडी चालू आहे इथं. तर तुम्ही आता हे काय तर नवीन केलंय इथं पाळणा. लास्ट टाइम तर नव्हतं, यावेळेस दिसायला लागलंय. तर अजून जरा एक्साइटमेंट वाढली आहे सगळ्यांची. सो गाईस बघू शकता नुसता धिंगाणा चालू आहे इकडे सगळीकडे. हे असं इथं मॅप दिलंय जी की आपण चुकून जर हरवलं तर दिसायला. त्यामुळं काही जण रेस्ट करतायत, काही जण डिस्कशन करतायत, काही जण माझ्यासारखे ब्लॉग करतायत. तर निघालो आम्ही राईड करण्यासाठी. राईड म्हणजे तर दुनियाचे भयंकर राईड्स आहेत तिथं. एक तर राईड आहे जी की असं असं एकदम उलटा होत आहे. हा आम्ही पण उलट्या करतो मग. <laughs> काय होत काय काय होतंय काय नाही माहिती नाही. चला बघू, भरपूर लोक आले.
आहे की नाही आता काय?
श्रीकांत व्हिडिओ मध्ये दिसणार आहे. श्रीकांत पाहिजे व्हिडिओ मध्ये.
हा पाठव.
सांगा की राईड मध्ये
भाई लोक म्हणा गेलाय ड्रोन घेऊन ये ना, अजून बी उडाउड करणारा ड्रोन घेऊन गेलाय कुठं तर. लय वेळ झाला वाट बघायला लागला, आलं नाही अजून.
मी काय बोलू दे.
यांनी तर शांतच बसले झाल्यापासून.
गरम व्हायला लागलंय.
रोहित भाऊ, बोला आता तुम्हीच काय तर.
गरमीच्या दिवसात गरमच आहे. हा, गरम तर व्हायला.
तेव्हा आपल्या भाई तिकडून यायला लागलेत सावकाश.
श्रीकांत आला का?
तेव्हा आपले म्हणजे लपले.
श्रीकांत बाय.
ए भाई भाई एक्सपिरियन्स नुसता खतरा होता, चांगला होता. या कोणती लाईन में आ गई बाई मैं. तर खूप भारी वाटले यामध्ये पण एकदा नक्की राईड करा यामध्ये. आता पाळण्यामधून
नाही लगेच नको अरे हल्ले आहे घरात सगळे. या म्हटलं, लांब लांब दुखून लागलं.
जर ही जर राईड होती एवढी भयानक होती, माझा तर आवाज बंद झाला होता आणि यांचा तर आवाज काय विचारूच नका. आवाज काय त्यांनी स्वतःच आहेत का नाही तर असं वाटत होतं. तर लय भयानक होती ती राईड. असं वाटेल तर जिवंत घरी जाते का नाही, पण ठीक आहे, आले वापस. लय भयानक होती राईड. खरी राईड म्हणजे तीच होती. सो गाईज त्यामध्ये पण बसा तुम्हाला एन्जॉय करण्यासाठी. काय लोकेशन भेटलंय मला असं माझं ते pink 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 pinky ponky.
अरे आपल्या बाटलीत.